मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. महाराष्ट्राचं सामाजिक मन हे अत्यंत दडपशाहीत जगतंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण कुठल्याही निवडणुका जर आल्या तर जातीय वातावरणाबद्दल चर्चा होते, जातीय विषयाबद्दल चर्चा होते, धार्मिक विषयावर चर्चा होते, वाद होतात. हक्काचं मागणारे ताकदीनं लढतात, कारण उद्या आचारसंहितेचं सूतक जर पडलं तर न्याय तर मिळत नाही, परंतु भूलतापांना आणि आश्वासनाच्या खैरातीमध्ये आम्हाला मात्र आमचं अस्तित्व घाण ठेवून बसावं लागतं. परंतु दुसऱ्या बाजूला तुम्ही जर संघर्ष करणारे असाल, तुम्ही जर लढणारे असाल, तुम्ही जर हक्क अधिकारासाठी भांडणारे असाल तर तुमच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार पण होतो. सत्ताधारी कोण आहेत सत्तेवर याच्यापेक्षा सत्ता कोण चांगली राबवू शकतं या लोकांसोबत आमची काही डायलॉग होणार आहेत की नाही, आमच्या प्रश्नावर आम्ही चर्चा करायला तयार आहोत की नाही. सगळ्यात महत्वाचं, लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या भावनाशी ज्या पद्धतीनं खेळलं जात आहे, म्हणजे साधं सध्याच्या सामाजिक राजकीय उदाहरण घ्या, म्हणजे मराठा आरक्षणासाठी लढणारे प्रामाणिक कार्यकर्ते, ओबीसी आरक्षणासाठी लढणारे प्रामाणिक कार्यकर्ते, महाराष्ट्राचं प्रबोधन व्हावं यासाठी आयुष्यभर झिजणारे प्रामाणिक कार्यकर्ते, विद्यार्थ्यांच्या हितासाठी लढणारे कार्यकर्ते, कष्टकरी कामगार चळवळीसाठी लढणारे कार्यकर्ते, कागद काचपत्रा किंवा खरंच जे अत्यंत तुच्छ काम करतात, म्हणजे भंगार गोळा करण्यापासून अत्यंत ज्यांच्या कामाला किंमत तर सोडा, प्रतिष्ठा सुद्धा नाही, अशा लोकांना सुद्धा आज समाजामध्ये तितकंसं स्थान दिलं जातं का, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. सावकाश, कारण वादळ वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं येत आहे आणि जाणीवपूर्वक मग संघर्ष करणाऱ्यांना जर वेळात न्याय मिळत नसेल, म्हणजे आंदोलन करणारे आंदोलन करतात, संघर्ष करतात, त्यांच्या पाठीशी राहणारे कार्यकर्ते कुठे आहेत? गोड बोलून केसानं गळा कापणारे आणि मी समाजाचा नेता आहे म्हणून अख्ख्या जातीला नेऊन विकणारे सुद्धा चांगले असतात, फसवे असतात का सेटलमेंट करणारे असतात, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सध्या विधानसभा 2024चं वातावरण आहे. हे वातावरण आहे, हे वातावरण सुरू आहे, हे वातावरण चालूच राहील. पण याच वातावरणामध्ये जाणीवपूर्वक तुमच्या विचारांशी संघर्ष करणारी, तुमच्या प्रामाणिकपणाशी संघर्ष करणारी, तुमच्या संघर्षाचं जे देणं असतं ते सुद्धा स्वाभिमान विकणारी माणसं आज तुमचा छळ करतायत. जाणीवपूर्वक काही जण काउंटर कार्यक्रम लावलाय, जाणीवपूर्वक काही जणांनी तुम्हाला बदनाम करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्याच वेळेस कार्यकर्ता नावाच्या ज्वलंत मशालीचा जन्म होतो. अर्थात ज्याचं पोट पाठीला चिटकलंय आणि ज्याला वाटतं मी का हे सगळं बोलतोय. मी आत्ता एक लातूरची बातमी ऐकली आणि मन अचानक म्हणजे इतकं सुन्न झालं की आरक्षणासाठी ते कोणतं आरक्षण आहे, कुणाला आरक्षण आहे ही पाहण्याची ऐकण्याची सुद्धा माझी हिंमत झाली नाही. एक नवरा बायको समाजाला आरक्षण मिळावं म्हणून स्वतः विष पितात. कलेक्टर, आमदार, खासदार, तिथले मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री दोन दोन, एक मुख्यमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ काय गोटे खेळतंय का? नवरा बायको आत्महत्यासाठी आणि ते अत्यंत डेंजर झोनमध्ये आहेत. मला सांगा, अजून चौकशी केली नाही की त्या आरक्षणासाठी ज्यांनी विष पिलंय त्यांना मुलं बाळ आहेत की नाही, आणि जर ते तरुण असतील तर त्यांचा दोष काय? मरायचं त्यांनी समाजासाठी? बर सांगा बरं, जेवढे पाहत असतील तुमच्या समाजाची लोक, तुम्ही कुठल्याही जातीचे असू द्या, तुम्ही आम्ही भारतीय आहोत हे माझं प्रामाणिक पहिलं मत आहे. परंतु या देशामध्ये जर भारतीयांना शून्य किंमत असेल आणि शून्य किंमत असणाऱ्याला जर इथं मरावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काही असू शकत नाही. वा लक्षात घ्या, कितीही वादळ आलं, कितीही वावटळ आली, कितीही समुद्रावर संकट आली, समुद्र खवळतो पण तो विध्वंस करत नाही. तुम्ही आता समुद्राची वाट पाहताय, तो खवळावा आणि समुद्राने जमिनीला आपल्या कुशीत घ्यावं, आसपास राहणाऱ्याला आपल्या कुशीत घ्यावं, सगळं उद्ध्वस्त करावं, सगळं जाणीवपूर्वक जाळून आणि मारून टाकावं, अशी जर कुणाची धारणा असेल तर ती किती वाईट आहे.
ही इतकी वाईट आहे, इतकी वाईट आहे की भयानक. आरक्षणाचा प्रश्न जटिल आहे. मनोज जरांगे पाटलांसहित किंवा ओबीसी आरक्षणाचं रक्षण करणाऱ्यांसहित मी एक सामान्य आरक्षण समर्थक कार्यकर्ता म्हणून सांगतो, राज्यकर्त्यांचं तुमच्याकडे लक्ष नाही, तुमचं देणं घेणंही नाही. सगळ्यांना सत्ता पाहिजे, सरकार आपलं सत्तेत पाहिजे. जे जे संघर्ष करतात ना त्यांच्या जातीचेच लोक नेत्यांच्या आसपास त्यांचे जोडे उचलायला, खेटर उचलायला असतात. हे तितकंच लक्षात ठेवा, कारण आमचीच तिकडं बसून समाजाच्या नावावर सुद्धा ते फायदा घेऊ शकतात, प्रतिनिधित्व मिळवू शकतात. पण समाज मरतोय का काय करतोय? म्हणजे मला त्या नवरा बायकोचं इतकं दुःख वाटलं. कोण बोलतंय त्यांच्याविषयी? मी जाणीवपूर्वक सगळ्या चॅनलच्या सगळ्या बातम्या एक एक दीड दीड तास तास पाहिल्या. कुठेही त्या नवरा बायकोंबद्दल माध्यमं सोडली तर दुसऱ्यांनी चकार शब्द केला नाही. लातूरचे आहेत ते नवरा बायको. म्हणजे आमची व्यवस्था इतकी क्षीण झाली, तुम्ही मेले तरी बेहत्तर, तुमची काळजी नाही करायची. अरे असं इतकं म्हणजे परावलंबी वागायचं कुणी, प्रशासनातल्या लोकांनी, सरकारमधल्या. आरक्षणासाठी जे जे मरतायत ना, आरक्षणासाठी जे जे संघर्ष करतायत ना, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनो, लोकांनो किंवा माता भगिनींनो लक्षात घ्या, ते जे भांडतायत, ते जे संघर्ष करतायत, उद्या तुमच्या मुलाबाळांना सुद्धा त्यांच्याच त्यागामुळे प्रतिनिधित्व मिळेल. आरक्षणाचा विषय गंभीर आहे, थोडा बाजूला जाऊ द्या. राजकारणाची काय परिस्थिती? आम्ही आदिलशाही बघितली, निजामशाही बघितली, कुतुबशाही बघितली, सगळ्या शाही बघितल्या. आता अमित भाई शाही शाही सुद्धा बघतोय. काय आहे महाराष्ट्राची अवस्था? देशाची सोडून द्यावं. देशाच्या अवस्थेमध्ये आज तुम्हाला आठवत असेल, आणि हा मुद्दा इतका भयानक आहे, इतका महत्वाचा आहे, तुम्ही तो समजून घ्या. JP Nadda साहेब मागच्या 2, 2.5, 3 वर्षापूर्वी बोलले होते, 3 वर्षापूर्वी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, की राज्यातले, अर्थात देशातल्या सगळ्या राज्यातले जे प्रादेशिक पक्ष नावाचे वेगळे वेगळे बॅनर आहेत ते सगळे प्रादेशिक पक्ष संपले पाहिजेत.
प्रादेशिक पक्ष संपवणं ही तुमची माझी नैतिक जबाबदारी आहे असं नड्डा साहेब बोलले. अर्थात ते मोदी साहेबांची भाषा बोलले असतील किंवा ते शहा साहेबांची भाषा बोलले असेल. शहा साहेबांनी सुद्धा प्रादेशिक पक्ष संपलेच पाहिजेत अशी भूमिका घेतली. साहेब नंतर शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, दोन म्हणजे दोन गट तर केलेच, एक खुर्द आणि दुसरा बुद्रुक, विषय संपला. पण हात जोडून विनंती आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, भावना समोरच्याच्या ओळखून घ्या की ज्या ज्या वेळेस संघर्ष करणारे कार्यकर्ते प्रामाणिकपणे लढतात त्या ह्याच्यासाठी, त्याच वेळेस ही राजव्यवस्था, राजकीय जनता त्या सगळ्या भावनांचा चुराडा करते. पक्ष फोडले, याच सन्मान्य नेत्यांनी घरं सुद्धा फोडले, याच सन्मान्य नेत्यांनी आमदार सुद्धा पळवले. हे महाराष्ट्रात घडलंय, लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या बाहेर घडलेलं नाही. आता तेच शहा साहेब देशाचे सन्मान्य गृहमंत्री महोदय आहेत, तुमच्या माझ्या देशाचा श्वास आहेत, विश्वगुरु क्रमांक 2 असं त्यांना संबोधलं जातं. ते सन्मान्य विश्वगुरु सन्मान्य क्रमांक 2 महाराष्ट्रात येऊन असं म्हणतात की परत एकदा जर भाजप, शिंदे गट किंवा पवार गटांचं परत सरकार यायचं असेल किंवा तुम्ही परत भाजपची सत्ता महाराष्ट्रात आणायची असेल तर तिन्ही पक्ष एकच म्हणून कामाला लागा, एकमेकांमध्ये वैरभाव ठेवू नका. सगळ्यात महत्वाचं, शिवसेना फोडा, उद्धव ठाकरेंची जी काही महाराष्ट्रातली नेते मंडळी असेल ती फोडा, वेळ पडली तर शरद पवार साहेबांच्या आसपासचे लोक फोडा, त्यांचे आमदार खासदार फोडा, पदाधिकारी महाराष्ट्रातले फोडा. काँग्रेस जर कोण भेटत असेल कार्यकर्ते फोडा, कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात घ्या, आपल्यामध्ये सामावून घ्या, त्यांना मानपान द्या, पण विधानसभा जिंका. देशाचे गृहमंत्री म्हणतायत, महाराष्ट्रातल्या लोकांना राग येत नाही. बाहेर येऊन म्हणले प्रादेशिक पक्ष संपवा, संपवले. कारण लोकसभेला ज्यांनी ज्यांनी बिना शर्ट पाठिंबा दिला त्यांचंही अस्तित्व संपलंय, बाकीच्यांचंही अस्तित्व संपलंय, वेगळं सांगायची गरज नाही. बरोबर आहे की नाही? आता हे सुद्धा साहेब जर अशी भाषा बोलत असतील, पण तेच माननीय मोठे नेते 2 नंबरचे आरक्षणाबद्दल महाराष्ट्रातले बोलले का? ओबीसी आरक्षण जे स्थानिक स्वराज्य संस्थेत म्हणजे निवडणुकाच थांबल्यात, इम्पेरिकल डेटासाठी ह्यांचा काही वाटा आहे की नाही? चर्चा करतात का? चकार शब्द नाही. सत्ताधारी भाजपचा कुठला ओबीसी सेलचा नेता ओबीसी आरक्षण परत रेग्युलर केलं पाहिजे आणि तात्काळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या पाहिजे, कधी आंदोलन केलंय? आत्ता अशात कुठंही नाही, काहीही नाही, नथिंग. म्हणजे ही अवस्था आहे राज्यकर्त्यांची आणि पुढाऱ्यांकडून समाजाची. आणि दुसऱ्या बाजूला आता जे जे स्वार्थी कार्यकर्ते असतील, ज्यांना ज्यांना काहीतरी पाहिजे, ज्या कार्यकर्त्यांचा, राजकीय कार्यकर्त्यांच्या दाताला रक्त लागलंय, काहीतरी मिळतंय, काहीतरी मिळवलं पाहिजे, काहीतरी मिळण्यासाठीच जे स्वाभिमान घाण ठेवणार आहेत, जे पैशावर किंवा एखाद्या पदावर खुर्चीवर विकले जाणार आहेत, ते उड्या मारतीलच ना, इकडून तिकडं मारतातच. आत्ताच बघा ना, अजितदादा, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब तीन पक्ष एकत्र आलेत. आता ह्यांच्या जागेचं जे काही भांडणं आहेत आणि ह्या तिघांकडून ज्यांच्या आमदारकीला किंवा पदाला धोका होईल ते आता कुठं पळतायत? एक नंबर तुतारी वाजवायला निघालेत. ज्यांना नाही तुतारी वाजवायची ती मशाल घेऊन पळतील. समजा ज्याला एखाद्याला नाही मशाल पण घ्यायची तर तो आपला हात जगन्नाथ म्हणून हाताच्या पाठीमागे जातील. परंतु कुठल्या ना कुठल्या मार्गाने ह्यांना दुसरा पर्याय नाही. तिसऱ्या आघाडीची उदबत्ती पेटलेली आहे, पण तिसरी आघाडी सुद्धा याच सत्ताधाऱ्यात सोबत वेगळी वेगळी पदं भोगून आता ती निवांत झालेली आहे. मला तेच म्हणायचंय, महाविकास आघाडीला किंवा इंडिया आघाडीला कदाचित डिस्टर्ब करण्यासाठी, कदाचित विरोधक म्हणून त्यांना सत्तेतच बसू द्यायचं नाही म्हणून त्यांचे कार्यकर्ते फोडावेत, इतकी जर तुमची म्हणजे पक्षीय वाईट मानसिकता, मी म्हणेल वाईट मानसिकता असेल तर याला अर्थच काय? म्हणजे लग्न करायचं, लग्न लावायचं, लाखो करोडो रुपये खर्च करायचे, मग नवरा नवरी कुठं बाहेर फिरायला जाणार, हनीमूनला जाणार, इकडं तिकडं जाणार, आणि ते जर फॉल्टी असेल तर पाळणा काय दुसऱ्याने हलवायचा, असं असतं का कुठं? वैवाहिक जीवनात होत नाही, राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात किंवा अजून कुठल्या ह्याच्यामध्ये हे दुसऱ्यावर विसंबून का?
कारण ज्या विचारधारेचा गवगवा केला जातो किंवा ज्या विचारधारेला फार मोठं समजलं जातं, फार मोठं मानलं जातं आणि ज्या विचाराची या देशात आणि राज्यात सुद्धा सत्ता आहे, ती विचारधारा महाराष्ट्राच्या जनसामान्यापर्यंत पोहोचलेली नाही, त्या विचारावर सत्ता मिळू शकत नाही, हे राज्यकर्त्यांना पक्क माहीत झालेलं आहे आत्ताच्या घडीला. म्हणून त्यांचे कार्यकर्ते पाहिजेत, त्यांचे पदाधिकारी पाहिजेत, म्हणून कदाचित त्यांना फोडा असं जर ते म्हणले असतील तर किती मोठं दुर्दैव आहे. एका बाजूला मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं, मी सुरुवात जय जिजाऊ जय शिवराय जय महाराष्ट्राने केली. मित्रांनो, सगळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र सुद्धा. विनंती एवढीच आहे की तुम्ही फॉलो करा, शेअर करा किंवा कमेंट करा, ज्याच्यावर आपण चर्चा करू. ज्यावेळेस आपण जय महाराष्ट्र म्हणतो त्यावेळेस महाराष्ट्राची इज्जत, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची देशावर असलेली हुकूमत किंवा आपली असलेली ओळख ही ताठमानेचं आपलं त्या ठिकाणी स्वाभिमानाची जी उर्मी असते ती दाखवते. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवरायांपासून आत्ताच्या राज्यकर्त्यांबद्दल काय बोलायचं, परंतु दिल्ली महाराष्ट्रासमोर झुकत होते, लक्षात ठेवा, तेवढी इज्जत होती. आज महाराष्ट्रातल्या नेत्यांची दिल्लीत काय अवस्था आहे, सत्ताधारी सुद्धा आणि विरोधक सुद्धा. मी कुणाचा इथं चमचा म्हणून बसलो नाही की मी ह्यांच्या बाजूने आणि त्यांच्या विरोधात बोला, अजिबात नाही. माझं एवढंच मत आहे, जर आम्ही जय महाराष्ट्र म्हणत असू तर आमची दिल्लीमध्ये ताकद किती आहे, हिंमत किती आहे, स्वाभिमानाने आम्ही उभं राहू शकतो का? नाही. उलट दिल्लीतल्या आणि साऊथच्या तिकडच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांना डॉमिनेट करून आपले आपलेत वाद लावून आपले आपलेत फोडाफोडी करून त्यांनी महाराष्ट्राचा जो स्वाभिमान होता आणि ती तितकी ताकद होती ती सुद्धा क्षीण करून टाकली. हे विसरलेत महाराष्ट्रातले नेते. हे मी दररोज सांगतोय आणि दररोज बोलणार. एका तरी नेत्यापर्यंत माझा कुठला मित्र असेल तर तो पाठवेल तरी की महाराष्ट्रामध्ये अशी सुद्धा काही युट्यूबर असतील किंवा वक्ते असतील किंवा माझ्यासारखी भूमिका मांडणारे हे बरं बोलण्यापेक्षा खरं बोलतात. महाराष्ट्रातले नेते स्वाभिमानानं दिल्लीत फिरू शकत नाहीत की वाईट अवस्था आहे. काहीतरी मागण्यासाठी किंवा आम्ही तुमचेच आहोत आम्हाला काहीतरी द्या असं म्हणण्यासाठी जर जात असतील तर फार दुर्दैव आहे. म्हणून महाराष्ट्रातले जे प्रश्न आहेत ना ते दिल्लीत जाऊन मांडायची सुद्धा हिंमत महाराष्ट्रातल्या नेत्यात नसेल, सत्ताधारी आणि विरोधक, तर हे प्रचंड दुर्दैव आहे. म्हणून आमचे जे प्रश्न आहेत, माझं मन कुठं जळत आहे, आमचे जे प्रमुख गेल्या 10 11 वर्षापासूनचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा महाराष्ट्रात होताना दिसत नाही. महागाई, बेरोजगारी, वेगळ्या वेगळ्या गोष्टीवर सरकारला बोलायची जर इच्छाशक्ती नसेल, सरकारमधल्या लोकप्रतिनिधींना बोलता येत नसेल, महागाईचा दर इतका भयानक वाढला असेल, तर मग ते तुम्हाला आम्हाला भूलतापांना बळी पाडणाऱ्या योजना काढतात. आमच्या बऱ्याच महिला भगिनी आहेत, 1500 रुपयामध्ये खुश होणार आहेत, कदाचित मतदान कुणाला करतील माहित नाही. महिन्याला 1500 रुपये तुमच्याकडून घेऊनच तुम्हाला दिले जातात, कारण प्रत्येक घरातल्या महिलांना अशा जाहिरातीनं फसवलं जातंय की म्हणे 1500 रुपयामुळे मुलांचं शिक्षण करू शकते, अर्थात मुलगा मुलगी दोघांचं शिक्षण करू शकते, त्यांना कपडे घेऊ शकते एका 1500 रुपयात, सासू सासऱ्यांचा औषधांचा खर्च करू शकते, नवऱ्याचं काही बाहेरची लपडी असतील, व्यसनं असतील, त्याचा सुद्धा ते घे 200 रुपये जा, त्याचा खर्च इतका 1500 रुपये चमत्कार होतो नाही. शासन देतंय, बिलकुल घेतले पाहिजे, पण शासन उपकार करत नाही तुमच्याकडून. तुम्ही सकाळी उठल्यापासून जी पेस्ट घेता, जी साखर वापरता, जी पत्ती वापरता, अहो पाण्याला सुद्धा टॅक्स आहे, त्याच्यामुळे पाणी पण तुम्हाला फुकट नाहीये. साखर असेल, तेल असेल, सगळा किराणा असेल, कुठलीही वस्तू, इवन माणूस मेल्यानंतर मैतीच्या सामानाला सुद्धा आणि किराण्याला सुद्धा सगळ्यांना जीएसटी लावतात. जीएसटी म्हणजे पूर्वी टॅक्स 2-4% होता, 8-10% होता, लय झालं 12%, आता 18 ते 28% पर्यंत टॅक्स गेलाय. माता भगिनींना तुमच्याकडून वसूल केला जातो आणि तुम्हाला 1500 रुपये 2-4 महिने देऊन तुम्हाला मतदान करायला लावायचं, परत सत्तेत बसायचं आणि मग सरकारच्या तिजोरी खडखडा दरोडा पडलाय, आता योजना तात्पुरती बंद, असं म्हणून सगळं गुंडाळायचं. हे खरं खोटं मी नाही सांगू शकणार. सरकारची नियत सुद्धा चांगली असेल, काही अडचण नाही, परंतु जो त्रास त्या कुटुंबातल्या लोकांना होतोय पळापळीचा किंवा इतर सगळ्या गोष्टीचा, ज्यांना पैसे मिळालेले नाहीत, अरे बापरे, त्यांची तर दुःख इतकी भयानक आहेत ना, ज्यांना फॉर्म अप्रूव्ह होऊन सुद्धा पैसे मिळालेले नाहीत त्यांचं तर म्हणजे मतन चेहरे असे झालेत, घरातल्या लोकांना ते सावधानमध्ये सुद्धा वागू देत नाहीत. का माझे पैसे का आले नाहीत? तुम्ही फॉर्म नीट भरला नसेल, तुम्ही बँकेला आधार कार्ड जाऊन बघून या, आधार कार्डलाच त्या ठिकाणी अपडेट करून आणा, 100 प्रश्न आणि 200 वेळेस फॉलोअप, सगळे हाय टेन्शन आहेत. एक तर हिला 1500 रुपये आले पाहिजेत, नाही तर हिचं पटकन वय 65च्या वर गेलं पाहिजे, अशी पुरुषांची अवस्था झाली घरातल्या. आणि हा सगळा खेळ आमच्या सरकारला दिसत नसेल, महाराष्ट्र सुन्न असेल, महाराष्ट्र गप्प असेल, महागाई बेरोजगारीबद्दल कुठलाही मला अपेक्षा होती एखाद्या तरी आमदार खासदारांनी बोललं पाहिजे. एक आमदार बोलला, लाडक्या बहिणींनो कान देऊन ऐका, एक आमदार बोलला, तुमचाच एक लाडका भाऊ बोलला, तो आमदार सत्ताधारी पार्टीचा असा म्हणला, आम्ही जी लाडकी बहीण योजना आणली ते त्यावेळेस पैसे वाटायला अवघड जातील म्हणून थेट शासनाच्या वतीनं वाटतोय, कारण उद्या मतदानाला ज्यावेळेस मशीन तुमच्या समोर येईल त्यावेळेस आमचंच बटन तुम्ही दाबाल आणि हा आमचा फार मोठा डाव आहे. हे भाजप आमदारांनी मान्य केलं, पण तुमच्या लक्षात येत नाही. पण हरकत नाही, ते कशासाठी काय, शेवटी मतदानाचा प्रत्येकाचा अधिकार आहे. फक्त स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जाऊन मतदान करावं आणि ते लोकशाहीच्या तुमच्या माझ्या सर्वसामान्यांच्या हिताचं असावं. तो लोकप्रतिनिधी लोकांच्या हिताची भाषा बोलावा, ना की नेत्यांच्या ताटाखालचं मांजर व्हावं, अशीच अपेक्षा आहे. सगळ्यांकडून अपेक्षा संपल्यात आणि 5 वर्ष सुद्धा संपलेत. 5 वर्षात मागच्या 40 वर्षाचे प्रश्न सुद्धा सुटलेले नाहीत. म्हणून Santosh Shinde आपल्या समोर येऊन बोलतोय, कारण हीच वेळ आहे. अरे ज्यांची 56 इंचाची छाती आहे ते सुद्धा पावसाला घाबरून दौरा रद्द करतात, पण हवामान विभागाने ही तिसरी वेळ आहे सुरू होईल असा सगळा दगडाखाली हात तुमचा माझा अडकलेला आहे. त्याच्यामुळं सगळं अवघड परिस्थिती आहे. त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला सत्संग विवेक बुद्धी यावी. आणि हे असं जे काही राजकारण चालू आहे, विष पेईपर्यंत पिण्यापर्यंत जर नवरा बायको येत असतील तेही समाजाच्या आरक्षणासाठी, आणि ज्यांना ज्यांना आरक्षण पाहिजे ते ते फक्त आयुष्यभर लढत राहतील तर मात्र अवघड आहे. सरकारचं काय करायचं हे आता त्याच नागरिकांनी आणि जनतेने ठरवलं पाहिजे. धन्यवाद. काही चूक झाली असेल, काही शब्द इकडून इकडे गेले असतील, गोड मानून घ्या. एवढा पाऊस पडतोय, जातील वाहत, पण तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावं. माझं हे युट्यूब चॅनल असेल किंवा इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, आपण लाईक करावं, शेअर करावं आणि जास्तीत जास्त मोठे व्हिडिओ जे आहेत ते पाहण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. फक्त विचारांशी सोबत राहावं एवढीच अपेक्षा.